सर्वप्रथम आई एकवीरेच्या चरणी नतमस्तक होतो, महर्षी वाल्मिकीजींचा आशीर्वाद प्राप्त करतो, हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो. आजच्या आपल्या कोळी भवन भूमिपूजन कार्यक्रमामध्ये मंचावर उपस्थित असलेले महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि धडाडीने निर्णय घेणारे आपले मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, आपल्या नवी मुंबईचे शिल्पकार माननीय गणेश नाईकजी, आपल्या लाडक्या आमदार मंदाताई म्हात्रे, खासदार नरेशजी मस्के, सन्माननीय आमदार प्रवीणजी दरेकर, निरंजनजी डावखरे, विनयजी सहस्त्रबुद्धे, संदीपजी नाईक, विजयजी चौगुले, पंढरीनाथजी पाटील, प्रकाशजी बोबडी, राजहंसजी टपके, देवानंदजी भोईर, तानाजी पाटील, विशाल पाटील, रामचंद्र घरत, शिवाजी पाटील, पहाडसिंग सुरडकर, अभय पाटील आणि ज्यांनी हे भवन बांधण्याकरता अतिशय मेहनत घेतली आणि खरोखर ज्यांच्या प्रयत्नातून कोळी भवन साकारताय ते कोळी समाजाचे नेते माननीय रमेशदादा पाटील आणि त्यांना तसंच साथ देणारे आमचे चेतन पाटील, सर्वच मंचावरील मान्यवर आणि उपस्थित सर्व माझ्या भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की अनेक वर्षाच्या प्रयत्नांनंतर कोळी भवनाचं भूमिपूजन या ठिकाणी झालंय. खरं म्हणजे हा भूखंड मिळवण्याकरता रमेश दादांनी खूप प्रयत्न केले. मी मुख्यमंत्री असताना आम्ही याचं अलॉटमेंट केलं, पण मला आजही आठवतं, एक दिवस अतिशय वैतागून रमेश दादा माझ्याकडे आले, म्हणाले, साहेब तुम्ही सांगितलं पण होत नाही. मी सिडकोच्या MDला फोन केला, मी म्हटलं तुमचं सिडको जे तयार झालंय ना, ही सगळी जमीन ज्या कोळी आणि आगरी समाजाची आहे, जे भूमिपुत्र आहे, त्यांच्या जमिनीवर तुम्ही सिडको तयार केला आहे आणि त्या कोळी समाजाला एक भूखंड तुम्हाला द्यायचा तर एवढे नखरे करता, तात्काळ भूखंड द्या. त्यानंतर हा भूखंड त्या ठिकाणी आपल्याला प्राप्त झाला आणि आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की त्याच्यावर एक अतिशय सुसज्जित भवन तयार होत आहे. मगाशी माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि मी रमेश दादांना विनंती केली की दादा 20 कोटी रुपयाचं भवन बांधताय, त्याला 10 कोटी अजून लागले तरी हरकत नाही, मुख्यमंत्री आणि मी देऊ.
पण भवन एकदाच बांधलं जातं, ते वारंवार बांधलं जात नाही. त्यामुळे आमचं कोळी भवन हे नवी मुंबईतलं सगळ्यात सुंदर भवन झालं पाहिजे, ही खऱ्या अर्थानं या ठिकाणी आमची तुम्हाला विनंती असणार आहे. आपल्याला कल्पना आहे, रमेश दादा सातत्याने कोळी समाजाकरता संघर्ष करतात. 2014 पासनं दादांशी माझा अतिशय जवळचा संबंध आला आणि दादांच्या संपूर्ण मिशन जर काही असेल तर कोळी समाजाला कशा प्रकारे आपण त्या ठिकाणी विकासाकडे नेऊ शकतो याकरता रात्रंदिवस ते प्रयत्न करतात. मग शीतपेट्यांचं वाटप असेल, फिश ऑन व्हील असेल, वेगवेगळ्या संकल्पना दादांनी राबवल्या, अनेक मार्केट्स त्या ठिकाणी त्यांनी तयार केले. आणि मला असं वाटतं की ज्याचा उल्लेख त्यांनी केला, महाराष्ट्रामध्ये ज्यावेळी आम्ही अटल सेतू तयार केला त्यावेळी दादा आमच्याकडे आले आणि दादांनी सांगितलं, महाराष्ट्रामध्ये तुम्ही असा जेव्हा समुद्रात एखादा सेतू बांधता त्यावेळी सेतू बांधण्याच्या काळामध्ये आमचे मच्छीमार त्या ठिकाणी मासेमारी करू शकत नाही, मग त्यांच्याकडे कोण पाहणार? आणि पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये दादांच्या म्हणण्यावर आपण पॉलिसी तयार केली की अशा प्रकारच्या मच्छीमारांना कम्पेन्सेशन देता येईल. 25 कोटी रुपयाचं कम्पेन्सेशन ज्याचा उल्लेख त्यांनी केला ते केवळ आणि केवळ दादांच्या मेहनतीमुळे आज या ठिकाणी आमच्या कोळी समाजाला मिळालं. आणि आता महाराष्ट्रात ही पद्धत झाली की अशा प्रकारचं कुठेही बांधकाम होत असताना जर कोळी समाजाची अडवणूक त्या ठिकाणी झाली तर त्याला कम्पेन्सेशन आपण देतो. आणि या निमित्ताने मी सांगितलं पाहिजे की ज्यावेळी आपला कोस्टल रोड आपण तयार करत होतो त्यावेळी कोस्टल रोडच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांच्याकडे आमचे कोळी बांधव आले. ते म्हणाले की शेवटचा स्पॅन हा दुप्पट जर केला नाही तर आमच्या होड्याच त्या ठिकाणून जाऊ शकत नाही. अधिकारी सांगत होते स्पॅन दुप्पट होऊ शकत नाही, त्याच्यामुळे 1.5 वर्ष लागेल, त्याला जास्त पैसा लागेल. पण मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेनी सांगितलं, जर कोळी समाजाच्या होड्या जाणार नसतील तर मला हे मान्य नाही, हा स्पॅन दुप्पट करा. तो स्पॅन दुप्पट झाला आणि आज आपण पाहू शकतो की आमच्या होड्या त्या ठिकाणून चालल्या आहेत. आपलं सरकार हे सातत्याने कोळी समाजाच्या पाठीशी उभं आहे. मगाशी दादांनी सांगितलं 18,000 आमचे वंचित सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने त्यांना त्या ठिकाणी नोकरीहून काढून टाकलं.
मी मुख्यमंत्री होतो, निर्णय केला, अधिसंख्य पदावर त्यांना घेतलं. मध्यंतरीच्या काळात सरकार आलं, त्यांनी 11-11 महिन्याच्या ऑर्डर दिल्या. पुन्हा आम्ही त्या ठिकाणी सत्तेवर आलो, शिंदे साहेबांच्या नेतृत्वात मी स्वतः त्या ठिकाणी लक्ष घातलं, शिंदे साहेबांना विनंती केली, कॅबिनेटमध्ये निर्णय घेतला आणि सांगितलं यांचं कंटिन्युएशन होईल, यांना त्या ठिकाणी त्यांचा पगार, त्यांचं पेन्शन, त्यांची ग्रॅच्युटी, सगळ्या प्रकारच्या सोयी या त्यांना देण्याचा निर्णय हा आपण त्या ठिकाणी केला. आणि सगळ्या प्रकारे त्यांना ज्या ज्या सोयी ते रेग्युलर त्या ठिकाणी नोकर असताना किंवा भरतीमध्ये असताना होत्या त्या सगळ्या सोयी त्यांना रिटायरमेंटपर्यंतच्या आपण उपलब्ध करून दिल्या. आणि म्हणून आपल्याला कल्पना आहे, देशामध्ये देखील माननीय मोदीजी देशाचे प्रधानमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदा कोळी समाजाचा विचार झाला. या देशाच्या इतिहासामध्ये स्वातंत्र्याच्या 70 वर्षानंतर केंद्र सरकारने पहिल्यांदा मच्छीमारांकरता एक वेगळं मंत्रिमंडळ तयार केलं. तोपर्यंत मंत्रिमंडळ नव्हतं, वेगळं खातं हे मोदीजींनी तयार केलं आणि त्या ठिकाणी ब्ल्यू रिव्होल्यूशन अशा प्रकारच्या माध्यमातून मत्स्य संपदा योजना आणली. मोठ्या प्रमाणात फिशिंग जेटीज, फिशिंग हार्बर हे तयार करायची सुरुवात झाली आणि इतक्या वर्षानंतर महाराष्ट्रामध्ये देखील 2 फिशिंग हार्बर आता आपण तयार करतो. मी दादा तुम्हाला या निमित्ताने एवढंच सांगू इच्छितो की आपण काळजी करू नका. ज्यावेळी वाढवणचं काम आपण सुरू केलं, आपण स्वतः सगळ्या मच्छीमारांना घेऊन आला होतात आणि आपण सांगितलं की वाढवण बंदर जरूर करा, देश पुढे गेला पाहिजे, पण माझ्या मच्छीमारांचे हक्क आणि अधिकार त्यांना मिळाले पाहिजे. मी आज तुम्हाला सांगतो, देशामधलं सगळ्यात मोठं पॅकेज हे वाढवणच्या मच्छीमारांना आपण देणार आहोत. कोणालाही विस्थापित आपण होऊ देणार नाही. या उलट आपण त्यांना मासेमारी करण्याकरता अधिक चांगली व्यवस्था, अधिक चांगलं फिशिंग हार्बर, अधिक चांगले ट्रॉलर्स, अधिक चांगली व्यवस्था ही त्या ठिकाणी देणार आहोत. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये आमचे जे मच्छीमार बांधव आहेत त्यांच्या बाजूनं उभं राहणारं हे आपलं महाराष्ट्राचं शासन आहे. आणि म्हणून या निमित्ताने मी एवढंच आपल्याला सांगू इच्छितो आणि इथे बसलेल्या तमाम लोकांना सांगू इच्छितो की रमेश दादांबद्दल आमच्या मंदाताईंनी देखील सांगितलं, गणेश नाईक साहेबांनी सांगितलं, मी देखील आपल्याला सांगतो, एखाद्या समाजाला नेता कसा मिळाला पाहिजे तर तो रमेश दादांसारखा मिळाला पाहिजे. 24 तास सातत्याने ते लढा उभारतात. सातत्याने मुख्यमंत्री असतील, मी असेन, आमच्याकडे येऊन आमच्या कोळी समाजाच्या सर्टिफिकेटचा मुद्दा सातत्याने ते लावून धरतात. सातत्याने त्याच्यामध्ये एक एक पाऊल आपण पुढे जातो आणि माननीय मुख्यमंत्री देखील अतिशय सकारात्मकतेनं त्या संदर्भातले सगळे निर्णय करतायत. त्यामुळे मी निश्चितपणे आपल्याला सांगतो की आमच्या कोळी समाजाला जो न्याय मिळाला पाहिजे तो न्याय देण्याच्या दृष्टीनं निश्चितपणे आमचं सरकार हे कटिबद्ध आहे. आणि मंदाताईंनी आणि गणेश नाईक साहेब आपण आणि रमेशदादा पाटलांनी ज्या ज्या गोष्टी या ठिकाणी नवी मुंबईच्या हिताच्या सांगितलेल्या आहेत त्या रिपीट करून मी अधिक वेळ घेणार नाही. लोक 4 तासापासून या ठिकाणी बसलेले आहेत, पण एवढंच सांगतो, नवी मुंबई हे अतिशय उत्तम अशा प्रकारचं आमचं शहर आहे. या शहराचा विकास करत असताना शहराच्या गरजा आणि इथले जे भूमिपुत्र आहेत त्या भूमिपुत्रांच्या गरजा या लक्षात घेऊन आपण पुढच्या काळामध्ये काम करणार आहोत. त्याकरता माननीय मुख्यमंत्री महोदय आणि मी, आम्ही दोघंही कटिबद्ध आहोत. आणि म्हणून आपण सगळ्यांनी जे विषय मांडले आहेत ते विषय माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात आम्ही निश्चितपणे सोडवू, हा विश्वास मी तुम्हाला देतो. पुन्हा एकदा रमेश दादा तुमचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि अशाच प्रकारचं काम तुम्ही करत राहा, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. खरं म्हणजे रमेश दादांनी सांगितलं की राजकीय दृष्ट्या देखील आपल्या समाजाला त्या ठिकाणी प्रमुख जागा मिळाल्या पाहिजेत. आपण काळजी करू नका, आम्ही या ठिकाणी निश्चित समाजाची काळजी घेऊ आणि पुढच्या काळामध्ये, मागच्याही काळात समाजाचे प्रतिनिधी म्हणून तुमची काळजी घेतली आणि पुढच्याही काळात तुमची काळजी आम्ही योग्य वेळी घेऊ, तुम्ही काळजी करू नका. आणि दादा स्वतः करता काही मागत नाही, समाजाकरताच मागतात. त्यामुळे दादांची काळजी करणं हे आमचं काम आहे. मुख्यमंत्री महोदय आणि मी ही काळजी निश्चितपणे करू, हा विश्वास मी देतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.